नमस्कार मैत्रिणींनो, Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून हार्दिक स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चिघोर ही भाजी कशी करायची तर ते बघणार आहोत. चिघोर ही एक रानभाजी आहे आणि ती फक्त वर्षातून एकदाच आपल्याला म्हणजे उन्हाळ्याच्या ऋतूमध्येच ती मार्केटमध्ये येते. तर ही भाजी तुम्ही नक्की एकदा करून बघा, आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे आणि लहान मुलांना जर तुम्ही याची सवय लावली तर त्यांच्या आरोग्यासाठी देखील खूप फायदेशीर आहे. तर आता बघू शकता तुम्ही इथे भाजी आता मी घेतलेली आहे. तर याची देठ आपल्याला अशी जाड पानं किंवा काही कचरा वगैरे असेल तर ते आपल्याला काढून टाकायचे आहे. तर अशा प्रकारे मी सर्व भाजी निसून घेणार आहे आणि त्याची जी जाड देठ असतात ती सर्व आपल्याला काढून टाकायची आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून टाकायची आहे. ही रानभाजी असल्यामुळे यावर कोणतीही फवारणी नसते, त्यामुळे ही भाजी खूप पौष्टिक असते. त्यामुळे वर्षातून एकदा एकदा येणारी ही भाजी तुम्ही नक्की करून बघा. तर अशा प्रकारे थोडे थोडे करून मी पूर्ण भाजीचे देठ काढून घेत आहे आणि अगदी कमी वेळेत होणारी ही भाजी आहे. तर आता इथे बघू शकता पूर्ण देठ माझी काढून झालेली आहे. तर इथे 2 मीडियम आकाराचे मी कांदे घेतलेले आहे. तर आपल्याला कांदे कट करून घ्यायचे आहे. तुम्ही लांब किंवा बारीक कांदा कापला तरी चालेल आपल्या आवडीनुसार आणि जास्त साहित्य या भाजीला लागत नाही. आणि तुम्हाला जर शेंगदाण्याचं कूट टाकायचं असेल तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. तर इथे मी 2 मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहे, ते आपण छान आता बारीक कट करून घेऊया. लांब कट केले तरी चालतील. तर बघू शकता तुम्ही आता आपला कांदा छान कट करून घेतलेला आहे आणि लसूण आणि अद्रकची पेस्ट घेतलेली आहे मी इथे आणि चिघोर छान धुवून स्वच्छ घेतलेला आहे पाण्याने. तर आता इथे कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढईमध्ये आता आपण साधारणतः 2 ते 3 पळ्या तेल टाकून घेऊया. जास्त तेल या भाजीला लागत नाही आणि ही भाजी अगदी आपल्याला सुकी बनवायची आहे. तर मार्केटमध्ये जर तुम्हाला ही भाजी दिसली तर आणि तुम्ही आतापर्यंतही खाल्लेली नसेल तर नक्की आवर्जून एकदा नक्की आणा आणि बनवून बघा. तर इथे तेल आता इथे गरम झालेलं आहे. तर इथे हाफ टेबलस्पून मी मोहरी टाकत आहे, हाफ टेबलस्पून जिरे, त्यानंतर थोडे मेथीदाणे टाकलेले आहे आणि आता लसूणची पेस्ट टाकून दिलेली आहे. छान तेलामध्ये मिक्स करून घेऊया.
आणि त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे कांदा. कांदा छान आपल्याला तपकिरी रंग येईपर्यंत छान कांद्याला तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचं आहे. तर आपल्या इम्युनिटीसाठी ही भाजी खूप आवश्यक आहे. तर वर्षातून एकदा येणारी ही भाजी तुम्ही नक्की घरी एकदा ट्राय करून बघा, सर्वांना खूप आवडेल. तर इथे कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला मध्यम आचेवरती अशा प्रकारे तेलामध्ये होऊ द्यायचा आहे. तर बघू शकता आपला कांद्याचा कलर बदललेला आहे. तर उर्वरित साहित्य आता आपण यामध्ये टाकून घेऊया. तर इथे मी आपल्या चवीनुसार तिखट आपण यामध्ये टाकू शकतो. तर इथे 1 टेबलस्पून मी तिखट टाकलेला आहे आणि हाफ टेबलस्पून हळद आणि थोडा गरम मसाला टाकलेला आहे. मिक्स करून घेऊया. आणि इथे चिघोर त्यामध्ये टाकून देऊया. गॅसची फ्लेम मी अगदी मीडियम म्हणजे स्लो ठेवली तरी चालेल, म्हणजे आपले मसाले जळायला नको. अगदी कमी मसाल्यामध्ये होणारी ही भाजी आहे आणि अगदी कमी वेळेत तुम्ही टिफिनवर सुद्धा मुलांना ही भाजी करून देऊ शकता आणि जास्त वेळ पण शिजायला ही भाजी लागत नाही. तर आता छान मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर आता त्यावरती आपण झाकण ठेवून देऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आपल्याला, कारण की खालून करपायला नको. 5 ते 10 मिनटं झाल्यानंतर बघू शकता तुम्ही भाजीचा कलर बदललेला आहे, म्हणजेच आपली भाजी थोडी शिजत आलेली आहे. आणि अशा प्रकारे बघू शकता तुम्ही यावरती थोडा पाण्याचा अपका टाकला तरी चालेल, जास्त पाणी भाजी शिजायला लागत नाही, त्यामुळे थोडा शिपका टाकायचा पाण्याचा, त्यावरतीच भाजी ही शिजून येते. बघू शकता मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे त्यामध्ये. आणि परत एकदा झाकण ठेवून आपल्याला ही वाफेवरती भाजी शिजू द्यायची आहे. त्यानंतर झाकण उघडल्यानंतर परत एकदा चेक करून घ्यायचं भाजी शिजलेली आहे की नाही. तर ऑलमोस्ट शिजत आलेली आहे भाजी. परत एकदा छान मिक्स करून घेऊया.
नंतर त्यामध्ये मीठ आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे. इथे मी 1 टेबलस्पून मीठ टाकलेलं आहे आणि त्यानंतर थोडी कोथिंबीर पण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. मिक्स करून घेते पहिल्यांदा. आणि मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं झाकण ठेवलेलं आहे, म्हणजे मीठ व्यवस्थित त्यामध्ये मिक्स व्हायला हवं. आणि नंतर थोडी कोथिंबीर टाकलेली आहे. तर ही पौष्टिक भाजी एकदा नक्की घरी ट्राय करून बघा आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला तर हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.